महायुतीच्या जागावाटपात हातकणंगले मतदारसंघात कुणाला उमेदवारी मिळणार हे अद्याप निश्चित नाही. विद्यमान खासदार धैर्यशील माने शिंदे गटातून या ठिकाणी निवडणुकीसाठी सज्ज आहेत. परंतु त्यांच्या विरोधात मतदारसंघात नाराजीचा सूर असल्याने भाजपने या ठिकाणी आपला उमेदवार रेटण्याचा प्रयत्न सुरू केला. त्यातच विरोधकांनीही धैर्यशील माने यांच्या विरोधात आघाडी उघडल्याने त्यांच्या अडचणीत आणखीनच वाढ झाली. या दरम्यान धैर्यशील माने यांनी मी मतदारसंघात तीन महिन्यापूर्वी आठ हजार दोनशे कोटी रुपयांची विकास कामे केल्याचे फलक लावलेत. त्या त्या गावातील कोणत्याही सहकाराने हे काम मंजूर झाले नाही, निधी आला नाही, कार्यारंभ आदेश दिला नाही असं सिद्ध करावं. तसे सिद्ध झाल्यास मी लोकसभेची निवडणूक लढवणार नाही असं आव्हानच खासदार धैर्यशील माने यांनी दिलं. एका खाजगी वृत्तवाहिनीशी बोलताना त्यांनी हे वक्तव्य केलं. यावेळी माने म्हणाले, मला राजू शेट्टी यांचं आव्हान वाटत नाही. मतदारसंघ चांगल्या पद्धतीने उभारण्याचं आव्हान आहे असं मी मानतो. केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून पाठपुरावा करून विकास कामं आणलेली नाही आहेत, त्याची माहितीही मी जाहीर केली असल्याचं माने यांनी सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी कोल्हापूरहून संदीप अडसूळ.